Shri Balaji tractors and मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
या देवी माता मंदिराच्या अ, प्रांगणात ज्या मुं- अनोळखी महिलेचा मृतदेह आढळला तो सगळ्या सर्वात पहिल्यांदा ज्यांनी पाहिला ते आपल्यासोबत आहे. त्यांचं काय झालं, का काय कधी पाहिला तुम्ही?
अ, सकाळी आठच्या दरम्यान मी दर्शनासाठी आलो होतो.
हां.
तर इथं एक अनोळखी महिला थोडक्यात झोपल्यासारखी वाटलं, म्हटलं झोपली असन.
हां.
तर त्याच्यानंतर गावामध्ये गेलो. गावामध्ये जाऊन आल्याच्या नंतर आहे त्याच परिस्थितीत मला ती महिला दिसली.
हां.
मग थोडंसं डाऊट वाटलं का बुवा काहीतरी घडल्यासारखं वाटतंय.
हां.
मग एक दोन जणांना घेऊन आलो, बुवा काय आपल्या जवळची लांबची बघा.
हं.
उचकून बघितल्याच्या नंतर ते वाढ म्हणजे मुंग्या वगैरे लागल्या होत्या, म्हणजे थोडक्यात मृतच होती.
हां हां अ, म्हणजे तुम्ही इथलेच आहेत?
हं.
तुमचं काय नाव?
हो, आम्ही इथलेच.
तुमचं नाव?
अजित शिंदे, अजित शिंदे सरपंच होत मी, माजी सरपंच.
माजी सरपंच.
हो.
माजी सरपंचांनी पा पाहिलं आणि पोलिसांना खबर दिली. पोलिसांना खबर दिल्याच्या नंतर पोलीस काही क्षणात इथं पोहोचले आणि मृतदेह ताब्यात घेतला आहे. ती अनोळखी महिला आहे, त्या महिलेची कोणाला ओळख पटत असेल, ती ओळख पटल्याच्या नंतर पुढच्या सगळ्या गोष्टी उजेडात येतील. आत्महत्या झाली का आकस्मिक निधन झाले ते किंवा हत्या झाली, ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा पुढे होईल. Suresh Bhujbal, A B news network, Shindewadi.